सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राहुरी तालुक्यामध्ये समस्त वारकरी परिवाराच्या वतीनं श्री संत कवी महिपती महाराज कृत भक्ती विजय ग्रंथ पारायण संगीत श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा स्टेशन रोड राहुरी येथील पांडुरंग मंगल कार्यालयात सुरू आहे. श्रीमद आद्य जगद्गुरू शंकराचार्य विश्वात्मक श्री वारकरी पीठ संत पंढरी पिंपळगाव वाघा येथे संस्थापक अध्यक्ष श्रीकृष्ण कृपांकित भागवताचार्य डॉक्टर विकासानंदजी महाराज मिसाळ यांच्या सुमधुर वाणीतून हा संगीत भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा सुरू आहे. बुधवारी तेरा मार्चला या सोहळ्याची सुरुवात झाली असून एकवीस मार्चला त्याची सांगता झाली. रोज सायंकाळी पाच ते नऊ या वेळेमध्ये पांडुरंग मंगल कार्यालय या ठिकाणी या सोहळ्याचं आयोजन केलं गेलं.
सर्वजण कथेचा आनंद घेत आहेत. तालुक्याच्या वतीने अनेक गावांच्या माध्यमातून अन्नदान करण्यासारखं मिळत आहे आणि सर्वजण श्रीमद भागवत कथेचा लाभ प्राप्त करून घेत आहेत. म्हणून जगन्नियंता परमात्मा कथेमध्ये प्रत्यक्ष उभाच असतो आणि परमात्मा त्याचा आनंद सर्व लोकांना कथेच्या माध्यमातून प्राप्त होत आहे. ही सर्व मंडळी संत पंढरीच्या माध्यमातून श्री संत महिपती महाराजांचं जे मंदिर तयार होत आहे त्या मंदिराचं निर्माण व्हावं, त्या मंदिराला सहकार्य व्हावं अशा उद्देशाने कार्य करीत आहे. या कथेच्या माध्यमातून सर्व लोकांपर्यंत संत पंढरी पोहोचावी, संत पंढरी सर्व लोकांना कळावी आणि त्या माध्यमातून सर्वांनी त्या संत पंढरीकरता योगदान करावं असं या सर्व तरुण मंडळांचं म्हणणं आहे. म्हणून भगवंताने भरभरून प्रतिसाद अशा पद्धतीने दिला. भगवंताच्या कृपेने ही कथा अतिशय सुंदर अशा पद्धतीने संपन्न होत आहे आणि सर्वजण त्यांनी या कथेच्या माध्यमातून बोध, भक्ती, वैराग्य या सर्व गोष्टींचा त्यांनी लाभ प्राप्त करून घेत आहे. म्हणून सर्वजण आनंदी आहे. आम्हाला पण मोठा आनंद वाटतो आहे. एवढ्या मोठ्या स्वरूपातली कथा या सर्व मंडळींनी केली. त्यांचे सगळ्यांचे प्रयत्न आहेत आणि भगवंताची कृपा आहे. दोघांचा समन्वय झाला आणि त्या समन्वयातून राहुरीकरांना फार मोठा आनंद प्राप्त झाला. असाच आनंद सर्वांना उत्तरोत्तर प्राप्त होत राहो अशी सदिच्छा अंतःकरणापासून व्यक्त करतो.
श्री संत महिपती महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आणि हे सुंदर घेतलेलं हे कार्य महाराजांनी अप्रतिम आहे. राहुरी तालुक्यातील सर्व वारकरी संप्रदायातले मंडळी, ज्येष्ठ श्रेष्ठ नेते आणि सर्व भाविक भक्तगण खऱ्या अर्थाने एकरूप होऊन या मंगल कार्यालयाच्या बाहेरही हजारो भाविक कथेचा लाभ घेत आहे आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज पंढरी निर्माण झाल्याचा आनंद मला इथे येऊन झालेला आहे. पूजनीय महाराजांची कीर्ती नाव अत्यंत दूरवर पसरलेले आहे, पूर्ण संपूर्ण देशभरात आहे. महाराजांचं कार्य हे अत्यंत गोड आहे, प्रेममूर्ती महाराजांचं कार्य आहे आणि म्हणून या ठिकाणी लाखो भाविक या अमृततुल्य वाणीतनं कथेचा लाभ घेत आहे आणि या कथेतून खऱ्या अर्थाने सुख, समाधान, शांती आपल्याला प्राप्त होती आहे. अशा अर्थाने या ठिकाणी श्रीमद भागवत कथा आज भगवान श्रीकृष्णाचा जन्म उत्सवात साजरा झालेला आहे. लाखो भाविकांनी या ठिकाणी आनंद घेतला. राहुरी तालुक्यातील सर्व वारकरी मंडळी, भाविक भक्तगण या ठिकाणी एकत्र येऊन हा उत्सव साजरा केला. या ठिकाणी अनेक हरिभक्तीपरायण महाराज मंडळी, हजारो साधू संत एकत्र येऊन या ठिकाणी आपला आनंद उत्सव साजरा करत आहे. आणि म्हणून सर्वांच्या वतीने हा सुंदर असणारा कार्यक्रम तालुक्याने आयोजित केल्याबद्दल मला मनाशी आनंद झाला. या ठिकाणी रोज अनेक साधू संत, मठाधिपती, महात्मे, संत आपल्याला आशीर्वाद देण्याकरता प्राप्त सहज झालेले आहेत. हीही आपल्या तालुक्यावर कृपा झालेली आहे. कारण संतांचं दर्शन, संतांचा क्षण अत्यंत अमूल्य किमतीचा असतात. संतांचा क्षण आणि अन्नाचा कण फार भाग्याने प्राप्त होतो आहे. तो जर मिळाला कधीही त्याला वायाला जाऊ देऊ नका. आणि म्हणून सर्वांना मनाश मनापासून धन्यवाद देतो. असाच आज कार्य आपल्या हाताने होत राहावं आणि आमच्या पत्रकार बंधूंनी अध्यात्मातलं कार्य वाढत राहिल्याबद्दल मला मनापासून धन्यवाद देतो. सर्व भाविकांना धन्यवाद देऊन.
श्री संत कवी महिपती महाराजांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या राहुरी तालुक्यामध्ये संपूर्ण वारकरी परिवार, राहुरी तालुका, गायक वायक वादक वृंद आणि संपूर्ण राहुरी तालुक्यातील महाराज मंडळी यांच्या संयुक्त सहकार्यानं आदरणीय हरिभक्तीपरायण परमपूजनीय कृष्णकृपांकित डॉक्टर विकासानंदजी महाराज मिसाळ यांच्या भव्य दिव्य अशा श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं.
यमुना नदीच्या काठावर मग त्यांनी काय केलं, एक वर्षाचं व्रत त्यांचं पूर्ण झालं. व्रत पूर्ण झाल्यानंतर सांगता करायची दुर्वासा ऋषीकडे आले. सांगतेची वेळ त्यांनी जवळ आले तर द्वादशीला पारणं करायचं होतं. दुर्वासाला सांगितलं की तुम्ही जाऊन पारणा करण्यासाठी शंकराच्या यमुनेत स्नान करून यायचं. ती वेळ निघून जायला लागली. भूदेवांना बोलावलं, त्यांना नमस्कार केला. राजाने म्हणला, माझं पारणं करण्याची वेळ निघून गेली, जाऊन नमस्कार करायचं. म्हणे त्यांनी थोडंसं जल त्यांनी घेऊन अशा पद्धतीने प्रार्थना केली की थोडंसं पारणं होऊन जाईल आणि मग मी तुमच्या षोडश दुर्वासा ऋषी करा, धावपळ करू नका.
कथेचा प्रमुख उद्देश असा की नगर जिल्ह्यामध्ये आणि नगर तालुक्यामध्ये, पारनेर तालुक्यामध्ये श्री पिंपळगाव वाघा या ठिकाणी श्री संत पंढरी नऊ एकरामध्ये आदरणीय हरिभक्तीपरायण परमपूजनीय कृष्णकृपांकित डॉक्टर मिसाळ महाराजांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी संत पंढरी एक पीठ उभा करण्यात येत आहे.
मी त्याचं पारणं करतो. दुर्वासांना राग आला, रागावून रागावून शाप देऊन टाकलं, तुला दहा गर्भवास भोगावे लागतील. मग काय करायचं, तरी पण त्यांनी आनंदाने स्वीकारली. मग दारुणच कृत्य निर्माण केली, त्यांच्या मागे पाठवली. अंबरीशानं भगवंताचं कवच कुंडल भगवंताच्या मनात मिळालं.
वारकरी पीठ आणि त्याचबरोबर संपूर्ण सकल संतांचे मंदिर त्या ठिकाणी उभारण्यात येत आहे.
सुदर्शन चक्राला पाठवलं, ती कृत्य जळाली, कृत्य जाळून टाकली.
त्याचबरोबर त्याचबरोबर श्रीमद आद्य जगद्गुरु शंकराचार्य यांचं भव्य दिव्य मंदिराचं त्या ठिकाणी बांधकाम सुरू आहे.
आता चक्र पाठवलं, दुर्वासा पण मागे पडू लागले. दुर्वासा रडून आले महाराज, पण चक्र त्यांना सुटत नव्हतं. मग काय करायचं, त्यांनी महाराज परत अंबरीशाच्या समोर यावं लागलं.
तेव्हा आपल्या राहुरी तालुक्याच्या वतीनं श्री संत कवी महिपती महाराजांचं मंदिर हे पूर्णत्वाला जावं याकरता संपूर्ण राहुरी तालुका वारकरी परिवाराच्या वतीनं या श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अंबरीशाच्या समोर साष्टांग प्रणिपात दुर्वासाने केला आणि मग या प्रकरणात अंबरीशाने दुर्वासाला बोलवून घेतलं, बघायला लावलं, महाराज तुम्ही ब्राह्मण आहात, कुठे पारणं करता? पाठी करून अशा पद्धतीने दुर्वासाला आपले दोन हात मोकळे करून त्यांनी उभे राहिले.
कथा तेरा मार्च दोन हजार चोवीस या दिवशी आरंभ झाला आणि सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी सकाळी
महाराज समोरून आले आणि समोरून वेगात धावत येणाऱ्या सुदर्शनाचं पाहून अंबरीशानं बोलायला सुरुवात केली, महाराज मी जर खरोखर अरुंधती असेल, भगवंताची भक्ती करणारा भक्त असेल
सत्तावीस मार्च एकवीस मार्च एकवीस मार्च.
हां एकवीस मार्च दोन हजार चोवीस सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये आदरणीय हरिभक्तीपरायण परमपूजनीय डॉक्टर विकासानंदजी महाराज मिसाळ यांच्या काल्याच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता होईल.
तर माझ्या मोफत आशीर्वाद आणि पहा सुदर्शन शाप दिला. माझे महाराज बाजूला चक्र फिरवलं. भगवान सारखी महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये.
रामकृष्ण हरी.
या सोहळ्यानिमित्तानं महंत उद्धवगिरी महाराज मंडलिक तसेच महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि गोपूजन करून प्रारंभ झाला. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.